ट्रस्ट अध्यक्षा डॉक्टर राखीताई मोरे यांचा वाढदिवस येथील जय जनार्दन अनाथ व वृद्धाश्रमातील मुलांबरोबर उत्साहात साजरा करण्यात आला डॉक्टर राखीताई मोरे यांनी मुलांना गोड जेवण पंगत व किराणा माल तसेच वृद्धांना बसण्यासाठी चटई व मुलांना आवडती चॉकलेट वाटली राखीताई आपल्या वाढदिवसानिमित्त बोलताना त्यांना अनावर झाले वयथून पुढे मी या अनाथ लेकरांसाठी केव्हाही हाक मारा मी तेव्हा धावून येईल असे आश्रमातील मुलांना राखीताई यांनी देताना आईसाहेबी शब्द उद्गारले अनाथांची माय संगीता माई दिलीप कुंजा यांनी औक्षण करून शाल पुष्प देऊन डॉक्टर राखीताई मोरे यांचा सत्कार केला आश्रमीय सचिव दिलीप कुंजा यांनी आश्रमाची माहिती देऊन डॉक्टर राखीताई यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या उपस्थित गुणिजन परमपूज्य स्वामी वासुदेव नंदगिरी गुरु मौनगिरी बहुरूपी महाराज गुरुवर्य महंत नारायण शिंदे सम्यकधाम चॅरिटेबल ट्रस्टचे उपाध्यक्ष पवन ताडगे सचिव चैतन मोरे अश्विनी बेळगावकर प्रसाद बेळगावकर कुंजन मांडळकर जितेंद्र वारे गणेश गुप्ता विजय वाघमारे हेमंत पवार दादा शिंदे आदी भक्त परिवार यावेळी उपस्थित होते याच्यामध्ये की निसर्गाच्या विरोधात जाऊ नाही मुलबाळ दत्तक घेणे किंवा मी आज आहे पण मी माझा शिष्य परिवार मागे सोडून जाणार आहे माझं मंदिर आहे ट्रस्ट आहे मी महामंडळेश्वर आहे बऱ्याचशा गोष्टी आहे कुठेतरी वाटत होतं की मी सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी जाते लग्न कार्यात चाराचे सहा हात व्हावे हा माझा आशीर्वाद असतो त्यानंतर कुठे मुलबाळ झालं तिथे जाते की त्याचं पुढील आयुष्य सुखमय व्हावं एकटे असताना मला असं जाणवत की माझं काय ज्यावेळेस एक मी प्रेग्नेंट व्हाव्या म्हणून पंधरा वर्ष ज्यांना नाही एक आध्यात्मिक कार्याद्वारे मी ओटी भरली मला आता माझं हे भरपूर भरपूरशा ओट्या की त्या सक्सेस झाल्या आई साहेबांची कृपा आहे तर ते बाळ ते पुण्याचं कपल होत मी ओटी भरली महिन्याने ते प्रेगनेंट झाले प्रवास नाही सांगितलं म्हणून बाळ झाल्यानंतर मला सव्वा महिन्या काही गोष्टी चालत म्हणून ते सव्वा महिन्यानंतर आले आल्यानंतर ते बाळ माझ्या चरणांवर त्यांनी सकाळी नऊ वाजता येऊन ठेवलं की हा प्रसाद तुमच्या आशीर्वादाने आहे तेव्हा माझं हृदय रडलं मी त्यांना अश्रू माझे दाखवू शकत नव्हते की किती आनंद झाला मग माझं काय माझ्या रक्तमासाचा काही गोळा निर्माण नाही होऊ शकत का माझ निसर्गाच्या का सानिध्यात काही असं घडू नाही शकत का त्यावेळेस मी स्वतःला खूप सावरलं मी तीन चार दिवस थोडंसं असं डिप्रेशन चालू होतं की भोवे माज़, माज़ से, गरपन, आज एवढं भव्य अस्तित्व आहे मुलबाळ जन्माला आल्यावर ते म्हणताना माझं माझं वारीस आहे माझी वंशाचा दिवा आहे पंथी सगळं पण माझं काय तर मी माझ्या परिवारात ते शोधलं आज महत्वाचं हे जे पुढे बसलेले हे माझे वारीस हे माझं दिवा हे माझे पंक्ती हे माझं सर्वस्व मी आज विश्वाची जगाची आई झाली हे माझे लेख आज माझं हृदय इतकं भरलं ज्यावेळेस मी संगीतातही गुंजाळ किंवा आमच्याही माझ्या भेटी झाल्या मी त्या दिवशी ज्यावेळेस बाप्पासाहेबांच्या बड्डेला प्रथम ऑप्शन माझ्या हस्ते होणार होतो म्हणून मी वेळेत पोहोचले माझ्या जन्मदाता आईचा त्या दिवशी वाढदिवस होता पण माझ्या पाहून दादाने नियोजन करून दिले की नाही गुरु तुम्ही पहिले तिथे हवे ते करून आल्यावर ताईंना मी मोडजून पाच ते सात मिनिटं भेटलेली असेल त्यानंतर मला खंत पण बाप्पासाहेबांनी जाणीव करून दिली की ताई तो ता, मी खूप लवकर गेला बोलल्याही नाही पुढे येऊन वगैरे की मला सगळं अटेंड करणं गरजेचं होतं माझे ज्या आई वडील आहेत पण यांच्यामध्ये मी माझे सर्वस्व शोधते आहे असं सगळं माझा प्रवास चालू आहे आणि आज मी हे जे काही इथे आणलेलं आहे ते माझं नसून या माझं पूर्ण टीमचं माझ्या परिवाराचं ते खूप मोठं मोलाचं श्रेय आहे मी त्यात एकटी सहभागी नाही ठीक आहे राहिला विषय मला वेळोवेळी मार्गदर्शन किंवा सर्व गोष्टींना एक सपोर्ट सिस्टीम किंवा कशा पद्धतीने कार्य केलं पाहिजे नियोजन मी जरी कार्यक्रमांना मला दिवसभर बाहेर राहावं लागतं तर मी कुठे आहे मी काय करते जसं आपण प्रगतीपथावर जातो तसे आपले विरोधक पण तयार होतात माझ्याही समुदायातनं सर्वसामान्य जनसामान्यातनं पण माझा भैरवनाथ ते म्हणजे पवनदादा नेहमी मला सुरक्षा कवच प्रदान करत असतात आणि हे सगळं नियोजन मी त्यांना विचारून त्यांच्या मार्गदर्शनाने आज हे सगळं मांडलेलं आहे त्याचे मी एकटी भागीदार नाही आहे आणि मी एकच म्हणेल आईसाहेबांच्या चरणी माझ्या गोपाळांना दोघाला खूप सारे शुभ आशीर्वाद की ती खूप प्रगतीपासवर उंचावर जावी आज इथलं सर्वांचं नाव मोठं व्हावं तिथेही तिच्या जीवनात खूप प्रगती करावी असे मी आशा व्यतिरिक्त करते तिला खूप सारे भरभरून दोघं आता अन्य आशीर्वाद प्रदान करते माझ्या आईंबरोबर मी आजोबांबरोबर मी नेहमी आहेच तसंच आज तुम्ही एवढं मोठं हे सांभाळता हे छोटी गोष्ट नाही मी माझं मन हे ट्रस्टमध्ये कार्यक्रमांमध्ये माईन माझं काम नाही करत कधी कधी माझी खूप चिडचिड होते आमच्या पाव दादांना ते माहिती आहे गुरु काय चिडचिड करताय असं नाही होत मला इकडे तिकडे आउट ऑफ क्लासिकचे कार्यक्रम सगळ्या गोष्टी तर तुम्हाला गुंजळताई आणि दादा खरंच खूप तुमचं मोलाचा वाटा आहे याच्यासाठी तुम्ही एक तुमच्या आर्थिक नियोजनावर जीवन खूप छान जगू शकत होता बाहेर खूप चर्चा आहे पण तुम्ही सर्व सार्थक जे आहे देऊन टाकलेलं आहे आणि जसं आणि करते आणि माझे दोन शब्द जय जय श्री दिवसापासून नियोजन चालू होत कि मला यायचं यायचं आणि त्या दिवशी त्या येऊन भेट देऊन गेल्या आणि त्यानंतर नियोजन ठरलं की काय द्यायचं काय द्यायचं तर त्यांचा एकोणतीस तारखेला वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसासाठी आपल्याला परत नाशिकला जायचं आहे कारण त्यांचं खूप आग्रहाचं निमंत्रण आहे की माझ्या वाढदिवसाला तिथे उपस्थित तुम्ही राहिले पाहिजे आम्ही नक्कीच तिथे उपस्थित राहू परंतु आज वाढदिवसानिमित्त ज्याने अन्नदान या अन्नदानाने दिदींचा शिष्य परिवार सुद्धा शुद्ध होणार आहे त्यांचं जे कार्य आहे ते सुद्धा शुद्ध आहे परंतु परवाच मला एक दुर्गता का ग तिचा शाळेतून आल्याबरोबरचा प्रश्न होता मग त्यांनी माझ्या डोक्यावरती हात ठेवला आणि मग मला आशीर्वाद दिला तू जिंकून येशील मी खरंच जिंकून येईन का गं म्हटलं हो मग मत... तू जिंकून येशील परंतु त्यासाठी तुला संघर्ष करावा लागेल संघर्ष खूप महत्वाचा आहे आशीर्वाद माणसाला जीवनामध्ये महत्वाचा आहे त्या आशीर्वादाबरोबर आपण जीवनामध्ये संघर्षही करणं खूप महत्वाचं आहे मग मी तिला सांगितलं आज ती परत थोड्या वेळानेचारली त्यांनी एवढा छान आशीर्वाद दिला खरंच काय म्हणजे <laughs> तिच्या त्या गप्पा असतात झोपायला गेला की मग तिच्या गप्पा एक एक चालू होतात परंतु असो तुमचे आशीर्वाद माझ्या लेकरावरती भेटलेच हेच खूप मोठे खूप मोठे ती जेव्हा ही अपेक्षा तू ज्यावेळी तिच्यावरती तुमच्या सर्वांचेच आशीर्वाद आहे हे खूप मोठे आशीर्वाद तिला लाभणार आहे परंतु असं खूप वेळ होत चाललाय त्यानिमित्ताने आज दिदी आदरणीय असणारे आमचे गुरुवरेगिरी बवरूपी बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन भगवंत पांडुरंग परमात्म्या चरणी नतमस्तक होऊन जे महाराष्ट्राच्या आराध्य देवता छत्रपती शिवाजी महाराज यांच्याही नतमस्तक होऊन दिंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया की त्यांचं पुढील विषय आणि समाजसेवा भगवंत प्रार्थना करेल पुन्हा ती शिवम गुरुवे हर ओतुंजया गोविंदायमो पूजा मोलम गुरुपा मंत्र मौलंग गुरुवाक्यमोक्षम गुरुपूजा पूजा सत्यमंत्र सत्यं सत्य एकरा अन्यता श्रम नाशी तमेव शरण मम तस्माकर्ण भावे नम रक्षी रक्षी महेशरा रक्षि रक्षिशरा शर मंगल मंगल देशवे श्रवात साधके दे शरे त्र्यंबके गुरी नारायण नमस्ते ओं भूर्भो स्वत सूर्व्यम भर्गोदेव न महिवया आज आपल्या आश्रमात राखी दिदीचा वाढदिवस मी त्याला वाढदिवसाची खूप खूप शुद्ध धन्यवाद दिदी नाशिक लोकशाही न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक